स्वप्नील तायडे यांची काँग्रेस पक्षाच्या वाशिम जिल्हा प्रवक्तेपदी नियुक्ती. वाशिम जिल्ह्यातील मंगरुळपीर तालुक्यातील रहिवासी स्वप्नील तायडे यांच्या कार्याची दखल घेऊन त्यांची राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वाशिम जिल्हा प्रवक्तेपदी निवड करण्यात आली आहे. स्वप्नील तायडे काँग्रेस पार्टीचे एकनिष्ठ कार्यकर्ते आहे. युवा नेतृत्व असल्याने युवकांच्या गळ्यातील ताईत असे म्हटले जाते. उच्च विद्याविभूषित, शैक्षणिक, सामाजिक व राजकीय क्षेत्राचे उत्तम ज्ञान असलेले तसेच विद्यार्थी तथा बेरोजगारांच्या विविध प्रश्नांचे तथा समस्यांचे जाणीव काँग्रेस पक्षाशी एकनिष्ठ असल्याने कार्याची पावती म्हणून प्राध्यापक स्वप्नील नंदा वासुदेव तायडे यांची निवड काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष नानाभाऊ पटोले यांच्या मान्यतेनुसार तसेच नानाभाऊ गावंडे प्रदेश संघटन महासचिव देवानंद भाऊ पवार प्रभारी वाशिम जिल्हा यांच्या सूचनेनुसार अमित झनक आमदार रिसोड मालेगाव विधानसभा तथा काँग्रेस पक्षाचे वाशिम जिल्हा अध्यक्ष यांनी निवड केली आहे. वाशिम मंगरुळपीर विधानसभा मतदारसंघातील नागरिकांनी प्राध्यापक स्वप्नील नंदा वासुदेव तायडे यांचे अभिनंदन केले व प्रशासनावर उत्तम पकड, मतदारसंघाचा सखोल अभ्यास, मंत्रालयाचे काम करायचे सखोल ज्ञान असणारे काँग्रेस पक्षाचे उमेदवारीचे प्रबळ दावेदार प्राध्यापक स्वप्नील नंदा वासुदेव तायडे यांना वाशिम मंगरुळपीर विधानसभेकरिता काँग्रेस पक्षाने उमेदवारी द्यावी अशी मागणी मतदारसंघातील अनेक नागरिक करीत आहे. विशेष बाब म्हणजे स्वप्नील तायडे हे प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटेल साहेब आणि सरचिटणीस देवानंद पवार यांचे निकटवर्ती असल्याने त्यांच्या कार्याबद्दल सर्व माहिती आहे. त्यामुळे वाशिम मंगरुळपीर विधानसभा मतदारसंघाचे काँग्रेस पक्षाची उमेदवारी दावेदार मानल्या जात आहे.